आपण पाहत आहात संगमेश्वर कॉलेज सोलापूरचं Youtube channel.
त्यांचे पालक व आपल्या महाविद्यालयाचे जिमखाना चेअरमन आनंद चव्हाण सर, त्यांच्या समेत महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य आणि त्या खेळाडूचे कोच यांचं आपल्या महाविद्यालयातील खेळाडूंकडून पुष्प टाकून त्यांचं स्वागत इथं होत आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपण मंचावरती यावं. तलवारबाजी या खेळामध्ये खेलो इंडिया या गेम्समध्ये राष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपल्याच महाविद्यालयाची 11वी सायन्सची खेळाडू असलेली श्रुतिका आनंद चव्हाण हिने सेबर या प्रकारात गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. तिचाच हा सत्कार सोहळा इथं आयोजित होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं. श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटी संचलित संगमेश्वर महाविद्यालयामध्ये आज राष्ट्रीय सुवर्णपदक विजेती श्रुतिका आनंद चव्हाण हिचा सत्कार सोहळा आयोजिला आहे. या सत्कार सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित मॅनेजमेंट कौन्सिलचे चेअरमन, आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय धर्मराजी काडादी साहेब, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर ऋतुराज बुवा सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्रसाद कुंटे सर, इथं उपस्थित असलेले चव्हाण फॅमिलीचे असलेले आपल्या जिमखाना विभागाचे चेअरमन प्राध्यापक आनंद चव्हाण सर, त्यांच्या सुविद्य पत्नी चव्हाण मॅडम आणि त्यांच्यासोबत असलेली आपल्याच महाविद्यालयाची खेळाडू तिची मोठी बहीण चव्हाण आणि जिचा सत्कार इथं होत आहे ती 11वी सायन्सची आपली खेळाडू, जिने फेन्सिंग तलवारबाजी या प्रकारामधील सेबर हा या प्रकारात आत्ता झालेल्या 6व्या खेलो इंडिया गेम्स जे चेन्नईला झाले तिथं तिने गोल्ड मेडल सुवर्णपदक प्राप्त केलेलं आहे. आणि या सत्काराचं स्वरूप तिला गोल्ड मेडल, सर्टिफिकेट आणि विशेष म्हणजे 5 लाखाचं प्राईज केंद्र शासन आणि राज्य शासनाकडनं तिला मिळालेलं आहे. या सर्वांचं आणि उपस्थित सर्व पालक, उपस्थित सर्व आपले सिनियर ज्युनियर कॉलेजचे सर्व टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ, उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, या सर्वांचं सर्वप्रथम मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या ज्युनियर विभागाचे सन्माननीय उपप्राचार्य प्रसाद कुंटे सर यांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. व्यवस्थापन परिषदेचे चेअरमन आदरणीय श्री धर्मराजजी काडादी, चे प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा सर, त्याचप्रमाणे आज आपण जिच्या सत्कारासाठी जमलो आहोत अशा शास्त्र शाखेतली विद्यार्थिनी श्रुतिका आनंद चव्हाण, तिचे आईवडील, उपस्थित सर्व माझे सहकारी प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, भारतात 6व्या खेलो इंडिया या गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवून आज कॉलेजची, सोलापूर जिल्ह्याची मान उंचावली, तिचं प्रथम मनपूर्वक अभिनंदन. महाराष्ट्र शासनातर्फे 5 लाखाचं पारितोषिक, सेंट्रल गव्हर्नमेंट 3 लाख आणि स्टेट गव्हर्नमेंट 2 लाख अशा स्वरूपाचं तिला रोख पारितोषिक मिळालंय. त्याबद्दल तिचं मनपूर्वक अभिनंदन. एकूण 8 राज्याचे संघ तिथे समाविष्ट झाले होते, प्रत्येक खेळाडू आणि असे एकूण संघातनं तिने हे सुवर्णपदक मिळवलंय. त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन करू. पुढची सूत्र मी सरांकडे देतो.
धन्यवाद सर. यानंतर प्रमुख पाहुण्यांचं स्वागत होईल. सर्वप्रथम आपल्या श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय व्यवस्थापन परिषदेचे चेअरमन, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय धर्माजी काडे साहेब यांचं स्वागत आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर बुवा सर यांनी करावं मी त्यांना विनंती. धन्यवाद सर. यानंतर जिने 6व्या खेलो इंडिया गेम्समध्ये सुवर्णपदक मिळवलं फेन्सिंग या खेळामधील सेबर या प्रकारामध्ये, ती आपल्या 11वी सायन्सची खेळाडू श्रुतिका आनंद चव्हाण ही मागच्या वर्षी याच वर्षी शहर लेवलला जिंकलेली आहे, शालेय स्पर्धेमध्ये विभाग लेवलला जिंकलेली आहे, स्टेट लेवलला जिंकलेली आहे आणि जम्मू काश्मीरला स्कूल गेम्समध्ये देखील तिने गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. म्हणजे 3 महिन्यामध्ये तिने 2 गोल्ड मेडल पटकवलेली आहे. अशी श्रुतिका आनंद चव्हाण हिचा सत्कार आपल्या संस्थेचे सन्माननीय व्यवस्थापन परिषद चेअरमन धर्मराजी काडदे साहेब बुके व शाल देऊन करावं असं मी त्यांना विनंती करतो. तिच्या पाठीवरती थाप देणारे व तिला रोज पहाटे 5ला तिच्या कॅम्पला आणि सरावासाठी सोडणारे त्यांचे पालक आणि आपल्या महाविद्यालयाचे जिमखाना चेअरमन आनंद चव्हाण सर, त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांची कन्या या तिघींचा सत्कार महाविद्यालयाच्या वतीने सन्मानाने आपले व्यवस्थापन परिषदेचे चेअरमन धर्मराजी काडदे साहेब यांनी करावं मी असं विनंती करतो. वेगवेगळं करणं युक्तीच वाटणार म्हणून एकत्र कर. आणि चव्हाण सरांच्या पत्नी ह्या कॉलेजच्या माजी विद्यार्थी आहेत आणि विशेष म्हणजे प्राचार्य बुवा सर यांचे ते विद्यार्थिनी आहेत.
महाविद्यालयाचे चेअरमन जिमखाना विभागाचे आनंद चव्हाण सर, त्यांच्या सुविद्य पत्नी व त्यांची कन्या या तिघांचा सत्कार आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय व्यवस्थापन परिषदेचे चेअरमन सन्माननीय धर्मराज काळेसाहेब करत आहेत. आणि या खेळाडूला घडवणाऱ्या जो खरा आपल्या सोलापूरचा नव्हे तर राष्ट्रीय प्रशिक्षक असलेला आणि आपलाच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहे आणि राष्ट्रीय खेळाडू देखील आहे, पवन भोसले हे तिचे कोच आहेत. त्यांचाही सत्कार आपल्या सन्माननीय काडादी साहेब यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. पहाटे 5 ते 8 वाजेपर्यंत तिचा रोज सराव आणि पुन्हा संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत असे रोज 6 तास सराव घेत त्याचे मुख्य प्रशिक्षक पवन भोसले आणि ते आपल्याच महाविद्यालयाचे माजी तलवारबाजी राष्ट्रीय खेळाडू आहेत. सर्वांना मी सांगू इच्छितो की शासन स्तरावरती व संघटनेच्या स्तरावरती वेगवेगळ्या स्पर्धा होत असतात. हिने शासन स्तरावरच्या ज्या स्पर्धा आहेत तिचं जे शेवटचं टोक आहे ते म्हणजे म्हणजे नॅशनल स्कूल नॅशनल गेम्स, तिच्यामध्ये ती सुवर्णपदक पटकवलेले आहे. आणि असोसिएशनच्या किंवा फेडरेशनच्या ज्या स्पर्धा होतात तिच्यामध्ये देखील तिने नॅशनलला सुवर्णपदक पटकवलेलं आहे. खेलो इंडिया असेल, स्कूल नॅशनल गेम्स असेल. परंतु माझी इच्छा आहे की ज्या इंटरनॅशनल लेवलला 4 विविध प्रकारच्या स्पर्धा होतात, मग ते एशियन गेम्स असतील, वर्ल्ड कप असेल, कॉमनवेल्थ असेल आणि सर्वात मोठ्या जे स्पर्धा आहेत ते ऑलिम्पिक गेम्स. माझी इच्छा आहे की 2028ला जे ऑलिम्पिक होणार आहे, यावर्षी ऑलिम्पिक आहे त्यासाठी प्रयत्न केलीच पाहिजे, परंतु 2028च्या ऑलिम्पिकमध्ये तिने भारताचं प्रतिनिधित्व करून ऑलिम्पिक गेममध्ये ती समावेश तिने करावा यासाठी, आणि तिने स्वतःचं, आईवडिलांचं, पालकांचं आणि सर्वात महत्त्व म्हणजे आमच्या कॉलेजचं तिने नाव देश पातळीवरती नव्हे तर ऑलिम्पिक गेम्समध्ये तिने करावं अशी विनंती करतो. आणि यानंतर तिच्या सत्काराला उत्तर देण्यासाठी त्यांचे पालक आनंद चव्हाण सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या सत्काराला उत्तर द्यावं.
मान्य व्यासपीठ, आणि आज मला नेमकं कुठल्या भूमिकेत मी बोलावं हे कळत नाही आहे, कारण वडील म्हणून आणि इथले एक टीचर्स म्हणून, पण खरी मेहनत तिच्या जिद्दीची आहे. मला माझ्या खेळा ह्याच्यात म्हणत होते की तुम्हाला कोणी वाकवू शकत नाही किंवा वेळेवर येणं किंवा सगळ्या गोष्टी हे कोणी करू शकत नाही असं मलाही जाणवत होतं. माझा स्टाफही तेच म्हणतो, पण ही एकटी आहे की मला वेळेवर सगळ्या गोष्टी तिला करायला लावते.
सरावाच्या बाबतीत ती खूप सिरियस आहे. तिला कित्येकदा मी म्हटलं की तुझं अकॅडमिकसुद्धा चांगलं आहे, तर तू थोडं अकॅडमिककडं सुद्धा लक्ष दे. पण ती मला जिद्दीनं, तुम्ही ट्युशन लावा, पैसे भरा, मी काही जात नाही कारण मला प्रॅक्टिसला वेळ मिळत नाही, अशा पद्धतीचं जे उत्तर आहे. आणि सराव कमी पडतो म्हणून एक्स्ट्रा प्रॅक्टिस करायची जर झाली आपल्याला तर ती सकाळी 5 ते 8, दुपारी परत घरी ती माझ्याकडनं सराव घेते आणि परत संध्याकाळी कोचकडनं जाते. तिची जिद्द. आणि ह्या वेळेचं मला थोडं अजून एक सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस ती स्कूल नॅशनलचं मेडल घेऊन आली आणि सराव करत असताना तिचं हॅमस्ट्रिंग गेलेलं आहे. हॅमस्ट्रिंग हे लवकर रिकवर होत नाही, पण हे खेलो इंडियासारखा चान्ससुद्धा परत भेटणार नाही हे तिला समजून सांगितलं आणि सायकोलॉजिकल तयार केलं, त्या दुखण्याकडे लक्ष देऊ नको, आपण खेळू शकतो. आणि आज मला ती आपल्या सोलापूरचं नाव खरंच सुवर्णाक्षरात लिहून ठेवण्यासारखं, कारण हे 6वं खेलो इंडिया झालं. सोलापूर जिल्ह्यातून एकही खेळाडू तिथंपर्यंत पोहोचला नव्हता आणि ती कॉलेज आपल्या स्कूल लेवलचं मेडल मिळवल्यामुळं ती तिथंपर्यंत पोहोचली आणि खेलो इंडियाचा चान्स तिला भेटला. पण त्या चान्सलाच तिनं सुवर्ण पदकात करून घेतलं. मला वाटतं ही फायनलची झाली, तिचं व्हिडिओ क्लिप मी पाहिलं, हरियाणाची संघ खूपच स्ट्रॉंग आहे, म्हणजे त्या तिन्ही इंटरनॅशनल खेळाडू आहेत, त्यांच्या अगेन्स्ट आपल्या इथली एकच इंटरनॅशनल खेळाडू होती, म्हणजे 3 अगेन 1. आणि मग हरियाणा म्हटल्यानंतर ना सगळ्याच गोष्टीनं ते स्ट्रॉंग होते, पण तरीसुद्धा ही आणि हिच्याबरोबरचे सगळे सहकारी, यांचे कोच, मार्गदर्शक यांनी खूप चांगल्या पद्धतीनं खेळ करून आपल्या महाराष्ट्राला गोल्ड आणलं, आपल्याला गोल्ड आणलं आणि आपल्या संस्थेचं नाव ती मोठ्या पद्धतीनं तिचं करून ठेवली. आणि हे सगळं सपोर्ट करत असताना आपले सगळे शिक्षक, मार्गदर्शक तिला खूप मदत करतायत, त्यामुळंच ती तिथं जातीये. तर मला वाटतं की हे खरं यश तिचं आहे, आम्ही पालक फक्त तिचे पालक म्हणून आहोत. तर एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
धन्यवाद सर. श्रुतीचं आणखीन एक कौतुक करायचं म्हणजे म्हणले तर जे सिनियर कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सांगतो, ती मागच्या सध्या 11वीला आहे, मागच्या वर्षी 10वीला होती. तिने 10वीला फेब्रुवारीमध्ये नॅशनलला जाऊन तिला 10वीला जर टक्के किती टक्के पडले असेल तुम्ही पण आश्चर्य वाटेल, तर ती 100% तिला 10वीला पडलेले आहेत. म्हणजे इतकी ती अभ्यासात देखील हुशार आहे आणि खेळात देखील हुशार आहे, सांगण्याचं एकच तात्पर्य होतं. यानंतर अधिक वेळ न घेता मी आपल्या व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय चेअरमन, यानंतर आपली राष्ट्रीय पदकप्राप्त खेळाडू श्रुतिका आनंद चव्हाण हिला विनंती वजा सूचना करतो की तिने आपलं मनोगत व्यक्त करावं.
Thank you so much sir. Actually आज जे माझं अचीवमेंट आहे ते या सर्वांमुळेच आहे. माझे सर्व टीचर्स आणि माझे कोच महत्त्वाचं म्हणजे. मी जेव्हा प्रॅक्टिसला जाते तेव्हा माझे कोच मला एकच सांगतात की तू माझी खेळाडू आहेस आणि तुला सगळीकडे बेस्टच व्हायचं आहे. तू खेळात पण पहिली यायला पाहिजे, तू अभ्यासात पण पहिली यायला पाहिजे. या दोन्हीचं बॅलन्स कसं करायचं हे त्यांनी मला शिकवलं. त्यांच्यामुळे मी आज हे अचीवमेंट प्राप्त करू शकले. त्याशिवाय माझे पप्पा ते माझं रोल मॉडेल आहेत ॲक्च्युली. त्यांना बघूनच मी रोज प्रॅक्टिस करते की त्यांच्या मोटिवेशनमुळेच मी आज इथे पोहोचू शकते. माझी आई, माझी दीदी त्या खूप मला सपोर्ट करतात की एखाद्या खेळाडूला मला नाही वाटत 10वीला एवढं फेब्रुवारी महिन्यापर्यंत कोणी खेळायला देत असेल की तू अभ्यासाकडे लक्ष दे, तू ट्युशन्स लाव. पण मी एकच सांगितलं, आई तू माझ्यावर विश्वास ठेव, मी करून दाखवेन. आणि मी तसं तिला करून पण दाखवलं. यामुळं ती मला नेहमी सपोर्ट करते. तिचा माझ्यावर खूप विश्वास आहे. माझी ताई खूप हुशार आहे, ती मला अभ्यासात खूप हेल्प करते. आणि हे सर्व टीचर्स लोक, मला कधीही प्रॉब्लेम आला तर मी त्यांच्याकडे जाते आणि दोन शब्दात ते मला म्हणजे असं की लगेच होकार देतात की तुला काय शिकवायचं आहे सांग, आम्ही लगेच सांगून देऊ. तुला मॅचेसला जायचं तर तू जाऊ शकते, आम्ही तुझं सिलेबस कवर करायला तुला हेल्प करू. माझे स्कूलमधले फ्रेंड्स, हे सर्वांची मला खूप साथ मिळाली आहे, त्यामुळेच मी इथे पोहोचू शकते. त्यामुळं त्या सगळ्यांचे खूप खूप आभार. मला इथे एवढा चांगला सत्कार केला त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.
वडिलांपेक्षा मनोगत अतिशय छान केली. यानंतर आमच्या व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य बुवा सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मला वाटतं दिवस चव्हाण कुटुंबियांचा आहे आणि माननीय चेअरमन साहेबांनी खास आग्रहाने सांगितलं की मी कॉलेजमध्ये त्यासाठीच येणार आहे. मला वाटतं एकच प्रसंग मी सांगून थांबतो, कारण फार औपचारिक बोलण्याची वेळही नाही. चव्हाण सरांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा कुंटे सरांनी ठरवलं की त्यांना ग्राउंडवर जाऊन भेटायचं. त्यावेळेला त्यांच्या डोळ्यात जे आलेलं पाणी होतं, आनंदाश्रू होते, मला वाटतं तो ऐतिहासिक क्षण आम्ही अनुभवला आणि त्या क्षणाचेच आपले सगळे साक्षीदार म्हणून आपण आज आलात. मला वाटतं मी सर्वांचं स्वागत करतो. विशेषतः धर्मराजजी काडादी साहेब यांनी कौतुकाची थाप देण्यासाठी 2-3दा कार्यक्रम पुढे गेला. ते म्हणाले काही झालं ते आज कार्यक्रम घ्यायचाच आणि मी येणारच आहे. मला वाटतं मी सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. चव्हाण सरांच्या मिसेस ज्या माझ्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थिनी होत्या, आपले कोच आपल्याच कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. मला वाटतं इथं बसलेले गायत्रीपासून फक्त चव्हाण सर सोडून सगळेच आपले विद्यार्थी आहेत. काल चव्हाण सरांचे सासरे भेटले होते, ते म्हणाले वर्ष खूप छान आहे. पहिल्यांदा श्रुतिका पहिली आली शाळेमध्ये, त्यानंतर चव्हाण सरांची PhD झाली. मी म्हणलं आज हॅट्रिक झाली, तिसरी यशाची पायरी मिळाली. मी म्हणलं आज आम्ही सगळ्यांना बोलवतो, पण आमच्या कॉलेजचे जावई चव्हाण सरांना खास आमंत्रण दिलं, एवढंच सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर सन्माननीय काडादी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा.
व्यासपीठावरचे प्राचार्य डॉक्टर बुवा, उपप्राचार्य श्री कुंटे, कृतिका चव्हाण, तिचे सर्व आता कुटुंबीय म्हणतो, प्राध्यापकामध्ये घेत नाही तुम्हाला, तिचे कोच, उपस्थित सर्व सहकारी बंधू भगिनी, आजचा दिवस जिच्या नावाने आपण साजरा करतोय ती श्रुतिका आनंद चव्हाण. गेल्याच वर्षी तिने आत्ता सांगितल्याप्रमाणे किंवा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शाळा लेवलला असू देत किंवा इतर काही स्पर्धेमध्ये अतिशय चांगले बक्षिसं घेतल्यानंतरच तिच्यातल्या स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये जे काही चुणूक होती ती आपल्याला सगळ्यांना दिसून आली होती. आणि नक्कीच अशा पद्धतीचं एखादं काही तिच्या माध्यमातून यश संपादन होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा संपूर्ण मॅनेजमेंटला आणि आपल्या सर्वांना होती. ती तिने ह्या खेलो इंडियामध्ये भाग घेऊन करून दाखवलं, त्याबद्दल तिचं मनपूर्वक असं अभिनंदन करतो. तिचं हे यश हे तिने जरी सगळ्यांना दिलं असलं तरी ती तिचे स्वतःचे कष्ट आहेत असं मी मानतो आहे. फॅमिलीने तर खूप सपोर्ट केलेलाच आहे, सगळ्या शिक्षकांनीही तिला सपोर्ट केलेला आहे, परंतु सगळ्यांचं प्रेशर जरी अभ्यासाकडे लक्ष दे म्हणत असलं तरी तिची जी आवड आहे त्या आवड असलेल्या तलवारबाजीमध्ये तिने अतिशय चांगलं काम करून दाखवलेलं आहे. आणि त्या कामामुळंच असे जे वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये असू देत किंवा इतर क्षेत्रामध्ये असू देत कॉलेजचे विद्यार्थी चमकतात, त्याचा रास्त अभिमान ह्या कॉलेजला राहणार आहे. आणि म्हणून तिच्यामुळं या कॉलेजच्या मानाच्या तुरामध्ये अजून एक तुरा गोवला गेला आहे असं म्हणलं तर ते चुकीचं होणार नाही. तिला पुन्हा एकदा या निमित्तानं अभिनंदन करत असताना शुभेच्छा देतो की तिची आवड स्पोर्ट्समध्येच आहे, तर स्पोर्ट्समध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे विविध क्षेत्रामध्ये तिने भाग घ्यावा, तिला जे काही सपोर्ट पाहिजे तो संस्थेच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि तशा पद्धतीनं तिने आपलं करिअर त्या स्पोर्ट्समध्ये करावं आहे. शिक्षणाचा पण सपोर्ट आहे, पण तू कसंही आर्ट्स घेतलेली आहे त्यामुळे त्याच्यातनं ते होणार. सायन्स आहे, ओके.
त्यातही तुला मग करिअर करावं लागणार आहे. ठीक आहे, त्या सगळ्या तुझ्या शिक्षणाला आणि स्पोर्ट्सच्या करिअरला मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. यानंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आमचे शारीरिक शिक्षण शिक्षक विक्रांत विभूते सर यांनी करावं असं त्यांना विनंती करतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि शिक्षक, शिक्षकेतर विद्यार्थी मित्रांनो, आज श्रुतिकानं केलेली आहे आपल्या कॉलेजची, आपल्या कुटुंबाची सर्व ठिकाणी सोलापुरातील पहिली गोल्ड मेडलिस्ट म्हणून खेलो इंडियाला, त्याबद्दल तिचं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले त्याबद्दल व्यवस्थापन परिषदेचे चेअरमन माननीय धर्मराज काडदी साहेब, त्याचबरोबर उपप्राचार्य कुंटे सर, तिचे प्रशिक्षक पवन भोसले, त्याचप्रमाणे चव्हाण कुटुंबीय यांचे मी इथं आभार मानतो. त्याचबरोबर आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांचं पण मी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.